आमदारकीच्या वर्षपूर्तीला शंकर जगतापांना झाली मोठे बंधू स्वर्गीय आमदार लक्ष्मणभाऊ जगतापांची आठवण. आमदारकीच्या वर्षपूर्तीच्या ठिकाणीच आपल्या महापौरांची वर्षपूर्ती करू, शंकर जगतापांचा दांडगा आत्मविश्वास. चिंचवडचे भाजप आमदार शंकर जगताप यांच्या विधानसभेच्या विक्रमी विजयाच्या वर्षपूर्ती निमित्ताने रविवारी त्यांच्या मतदारसंघात थेरगाव येथे कार्यकर्ता मेळावा झाला. यावेळी त्यांना त्यांचे मोठे बंधू आणि चिंचवडचेच भाजप आमदार स्वर्गीय लक्ष्मणभाऊ जगताप यांची विशेष आठवण झाली. याच ठिकाणी शहराचे आपले महापौर आणि स्थायी समिती अध्यक्ष तथा सभापती यांचीही वर्षपूर्ती पुढील वर्षी करू असा दावा करत आगामी महापालिका निवडणुकीत शहरात भाजपचीच पुन्हा सत्ता येईल असा दांडगा आत्मविश्वास आमदार शंकर जगताप यांनी यावेळी व्यक्त केलाय. या निवडणुकीचे मोठे शक्ती प्रदर्शन या मेळाव्यातून करण्यात आले. कार्यकर्त्यांच्या जीवावरच आगामी महापालिका निवडणुकीसाठी आपल्याला सामोरे जायचे आहे असे आमदार जगताप यावेळी म्हणालेत. स्वर्गीय आमदार लक्ष्मणभाऊ यांच्या आठवणींना त्यांनी यावेळी उजाळा दिला. ते म्हणाले, एकोणीसशे ब्याण्णव पासून दिवंगत लोकनेते लक्ष्मण भाऊंसोबत राजकारणाचे धडे गिरवले, पडद्यामागे काम केले. लक्ष्मण भाऊ तेव्हा नेहमी म्हणायचे की माझे भाऊ कार्यकर्त्यांप्रमाणे काम करतात आणि कार्यकर्ते मला भावासारखे आहेत. हे वाक्य माझ्या मनात तेव्हापासून कोरले गेले. कार्यकर्ते माझे पाठीराखे भावाप्रमाणे आहेत, त्यांच्या पाठबळावरच आज हा महत्त्वाचा टप्पा मी पूर्ण केलाय. कार्यकर्त्यांच्या गुणांना, कष्टाला, प्रामाणिकतेला भाजप हा एकमेव राजकीय पक्ष दाद देतो. शहरातील उमा खापरे, अमित गोरखे या कार्यकर्त्यांना आमदार करून पक्षाने ते सिद्ध केलंय. त्यामुळे तुमच्या जोरावरच येणाऱ्या पिंपरी महापालिकेच्या निवडणुकीमध्ये एकशे अठ्ठावीस पैकी शंभर सदस्य संख्या नक्की पार करू याची खात्री आहे असे आमदार जगताप म्हणाले. भाजपने पडद्यामागे काम करणाऱ्या माझ्यासारख्या कार्यकर्त्याला विश्वासाने संधी दिली, तिचे सोने करण्याचा मी प्रयत्न केलाय. याचे एक उदाहरण देत आमदार जगताप यांनी चिंचवड विधानसभा प्रभारी तसेच शहराध्यक्ष असताना एक लाख एकसष्ट हजार सदस्य नोंदणी केली असे सांगितले. पुणे जिल्ह्यातील नोंदणीचा हा उच्चांक होता याच्या अभिमानाने त्यांनी उल्लेख केला. म्हणून पक्षाने पिंपरी चिंचवड निवडणूक प्रमुख पदाची जबाबदारी माझ्यावर सोपवली याकडे त्यांनी लक्ष वेधलंय. हे काम माझ्या एकट्याचे नव्हते, त्यात कार्यकर्त्यांनी हातभार लावला अशी प्रांजळ कबुली त्यांनी दिली. आगामी काळात महापालिका निवडणुकांच्या दृष्टीने कार्यकर्त्यांचे संघटन महत्त्वाचे असून त्यांच्या बळावरच पुढील वर्षी महापौर, स्थायी समिती अध्यक्ष यांच्याही वर्षपूर्तीचा सोहळा याच ठिकाणी साजरा करू असा संकल्प त्यांनी यावेळी बोलून दाखवला. गेल्या वर्षभरात केलेल्या कामाचा लेखाजोखा आमदार जगताप यांनी यावेळी मांडला. तर आगामी काळात पाण्याचे नियोजन आणि नदी सुधारवर फोकस करणार असल्याचं सांगितलं. चिंचवडचा चेहरा मोहरा बदलणार आहे असा आत्मविश्वास त्यांनी बोलून दाखवला. पिंपरी चिंचवड निवडणूक प्रमुखपदी निवड झाल्याबद्दल त्यांचा यावेळी पक्षाचे सर्व मंडलाध्यक्ष, प्रभाग सदस्य यांच्या वतीने सत्कार करण्यात आला. त्याला विधान परिषदेतील आमदार उमा खापरे, अमित गोरखे, शहराध्यक्ष शत्रुघ्न काटे, माजी खासदार अमर साबळे, माजी महापौर माई ढोरे, भाजपा महिला जिल्हाध्यक्ष सुजाता पालांडे, माजी पक्षनेते नामदेव ढाके, माजी उपमहापौर सचिन चिंचवडे, तुषार हिंगे, युवा मोर्चा शहराध्यक्ष दिनेश यादव, सचिन साठे, आरपीआयचे जिल्हाध्यक्ष कुणाल वाव्हळकर, स्थायी समितीचे माजी अध्यक्ष विलास मडेगिरी, चिंचवड विधानसभा निवडणूक प्रमुख काळूराम बारणे, ज्येष्ठ उद्योजक उमेश चांदगुडे आदी उपस्थित होते. आमदार शंकर जगताप यांच्या वर्षभराच्या कामगिरीविषयी तुम्हाला काय वाटते ते कमेंट करून सांगा. धन्यवाद.